मोहिते पाटील यांचा संध्याकाळी 4 वाजता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत. प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश होणार आहे. सकाळी शिवरत्न बंगल्यावर शरद पवार व सुशीलकुमार शिंदे मोहिते कुटुंबियांसोबत भोजन करणार आहेत. त्यानंतर हा पक्षप्रवेश होणार असल्याची सूत्रांची माहिती. दिनांक 16 तारखेला राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून धैर्यशील मोहिते पाटील उमेदवारी अर्ज दाखल करणार असल्याची माहिती समोर येत आहे. मोहिते पाटील यांच्या प्रवेशामुळे सोलापूर जिल्ह्यातील राजकीय उलथापालथ होण्याची शक्यता. मोहिते पाटील यांनी भाजप सदस्यत्वाचा राजीनामा दिलेला आहे. रणजितसिंह मोहिते पाटील ही आपल्या विधान परिषद आमदारकीचा राजीनामा देण्याच्या तयारीत. शरद पवार यांनी शेवटच्या काही दिवसात माढा लोकसभा मतदारसंघात मोठा डाव टाकल्याचे यातून स्पष्ट दिसत आहे.